झाली आहे. उजनी धरणातून सोडलेलं पाणी चंद्रभागा नदीमध्ये पोहोचलं असून चंद्रभागा नदीमधील मंदिरांना पाण्यानं वेढा घातला. पुणे जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर पुन्हा वाढला असल्यानं उजनी धरणातून पस्तीस हजार क्युसेक तर वीर धरणातून पंधरा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग भीमा नदी पात्रामध्ये सोडण्यात आला आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिराज उबाळे यांनी.
पंढरपूरच्या उजनी धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग येत आहे. त्यामुळे उजनी धरणातून भीमा नदीमध्ये पस्तीस हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलेला आहे, तर वीर धरणामधून पंधरा हजार क्युसेक्स पाणी नीरा नदीमध्ये सोडण्यात आलेलं आहे आणि त्या नीरा नदीचं पाणी भीमा नदीमध्ये मिसळत असल्याने या ठिकाणी आपण बघू शकताय पंढरपूरच्या चंद्रभागा नदीला पूर सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहत आहे. चंद्रभागा नदीमधील सर्व मंदिरे पाण्याखाली गेलेली आहेत. आषाढीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात भाविक पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत. मात्र कुठेतरी चंद्रभागा नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने पाणी पाणी पातळीत वाढ झाल्याने भाविकांना आता घाटावर स्नान करावं लागत आहे. एकंदरीतच सध्या पंढरपूरमध्ये चंद्रभागा नदी ही पंचवीस हजार क्युसेक्स वेगाने वाहत आहे, तर पन्नास हजार क्युसेक्स पाणी आणखीन येणं बाकी असल्याने कुठेतरी आषाढी यात्रेवर महापुराचं सावट पुन्हा एकदा घोंगावू लागलेलं आहे. नदीपात्रात भाविक उतरल्यास त्यांच्या रेस्क्यू करण्यासाठी या ठिकाणी लाईफ गार्ड, लाईफ बोट देखील नगरपालिकेच्या वतीने.